नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी अपडेट समोर आली. उद्धव ठाकरे यांना आणखीन एक मोठा धक्का बसलेला आहे. आमदार खासदार यांचा पुन्हा राजीनामा देणार का व आता पुन्हा पक्ष फुटणार का? बघूया संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जसं की तुम्ही बघत आहात, ईडी सीबीआय चौकशीमुळे भाजपने ठाकरे गटावर चांगलाच निशाणा साधलाय. यामध्ये ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांची चौकशी होत आहे. यामध्ये भास्कर जाधव, वरुण नायकर, किशोर भेंडे, रवींद्र वायकर, राजन साळवी या नेत्यावर ईडी कारवाई चालू आहे. यामध्ये रवींद्र वायकर यांच्यावर जोरात चालू आहे. ईडीने यामध्ये रवींद्र वायकर, राजन साळवी यांच्या घरावर अनेक वेळा चौकशी केली आहे असे समोर आले. तर या नेत्यांनी असं म्हटलं आहे की शिंदे गट आमच्यावर प्रचंड दबाव टाकून आमच्यामध्ये सामील व्हा, असाही स्पष्ट भूमिका नेत्यांनी स्पष्ट केली आहे. आता याचमध्ये ठाकरे गटाचे निष्ठावंत व निष्ठावंत नेते, मुंबईचे मोठे नेते शिंदे गटात प्रवेश करतील का असे समोर येत होते. यामध्ये रवींद्र वायकर असल्याची चर्चा समोर येते. हेच ते नेते ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश करतील का? ईडी सीबीआयला घाबरून ठाकरे गटातून शिंदे गटात या असा प्रचंड दबाव टाकून आता हे नेते पलटतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्यासोबत. तोपर्यंत एवढंच.